मनोज जरांगे पाटील लढवणार जालना लोकसभा निवडणूक. मनोज जरांगे विरुद्ध रावसाहेब दानवे रंगणार सामना. मराठा समाज घेणार मोठा निर्णय. नमस्कार. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असा प्रस्ताव जालन्यातील सकल मराठा समाजाच्या बैठकीत मांडण्यात आलाय. यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातून निवडणूक लढवावी अशी मागणी या बैठकीत एकमुखाने केली गेली आहे. तसंच चळवळीत काम करणाऱ्यांना उमेदवारी देण्याचा ठरावही यावेळेस करण्यात आलेला आहे. जालन्यामध्ये सकल मराठा समाजाची बैठक पार पडलेली आहे. मराठा समाजाच्या या बैठकीला जालन्यातील मराठा आंदोलक पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा देखील झालेली आहे. जिल्ह्यात जर मराठा समाजाचा उमेदवार उभा केला तर त्याला पाठिंबा द्यायचा, चळवळीत काम करणाऱ्याला उमेदवारी द्यायची, नाहीतर संभाजीनगरमध्ये झालेल्या राड्यांसारखे वाद होतील. त्यामुळे जरांगे पाटील यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवावी असा एकमुखी ठराव या बैठकीत करण्यात आलेला आहे. दरम्यान आता या प्रस्तावानंतर मनोज जरांगे पाटलांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण बघूया. दरम्यान जालन्यातून निवडणूक लढण्याच्या या प्रस्तावावर मनोज जरांगे पाटील म्हणाले की लोकसभा उमेदवार द्यायचा का नाही द्यायचा किंवा स्वतःहून निवडणूक लढवायची का याचा उद्या गावागावातून अहवाल येईल, त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करेल असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेले आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान केलेलं आहे की मराठा समाजाचा एक उमेदवार प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभा राहणार आहेत. त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक गावागावात बैठका घेण्यास सांगितलेल्या होत्या. त्याच पद्धतीनं संभाजीनगरमध्ये देखील मराठा समाजाची बैठक पार पडलेली होती. मात्र काल संभाजीनगरमधल्या मराठा समाजाच्या बैठकीत हाणामारी झाल्याचा प्रकार घडलेला आहे. त्यावरही जरांगे बोललेले आहेत. मराठा समाज मोठा आहे, आमचं कुटुंब मोठं आहे, त्यामुळे भांडण वाद होत असतात, त्याला सिरियस घ्यायची आवश्यकता नाही आहे. संभाजीनगरमध्ये काय झालं मला माहिती नाही, पण दोघांनाही बोलावून समजून सांगितलं जाईल. आंदोलनात कधीच फूट पडू शकत नाही असं मनोज जरांगे पाटील यावेळेस म्हटलेले आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यास रावसाहेब दानवे वर्सेस मनोज जरांगे पाटील असा सामना जालन्यामध्ये पेटण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा एन आर टी न्यूज मराठीच्या फेसबुक पेजला आणि सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.